नमस्कार मित्रांनो, मी महेश पपाळ, Aaisaheb C S C senter या चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा हा कोणाला मिळाला किंवा कोणाला मिळाला नाही, याची काय कारणं असणार आहेत, याची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जेणेकरून येणारे पुढील नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग मित्रांनो, पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा हा एकूण सोळा जिल्ह्यांना मंजूर झालेला आहे. तर मित्रांनो, यामध्ये दोन हेक्टरच्या आतील जे क्षेत्र आहेत अशा शेतकरी बांधवांना याचा लाभ मिळाला आहे आणि दोन हेक्टरच्या पुढील जे शेतकरी बांधव आहेत यांना अजूनही पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा हा मिळालेला नाही. परंतु मित्रांनो, याच्यामध्ये दुसरं एक कारण असं आहे की जे पीक विम्याच्या पॉलिसी आहेत मित्रांनो, ह्या अजूनही अप्रूव्हल झालेल्या नाहीत कंपनीकडून. यामुळे बऱ्याच शेतकरी बांधवांना याचा लाभ मिळालेला नाही मिळालेला नाही. तर मित्रांनो, आज कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्याकडून कंपनीला आदेशही देण्यात आलेले आहेत. ज्या पॉलिस्या पेडमध्ये आहेत, अप्रूव्हल व्हायच्या राहिलेल्या आहेत, अशा पॉलिस्या लवकरात लवकर अप्रूव्हल करून शेतकरी बांधवांच्या अकाउंटवरती राहिलेला पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा हा लवकरात लवकर जमा केला. तर मित्रांनो, आपली पॉलिसी अप्रूव्हल आहे का नाही हे कसं चेक करायचं या संदर्भामध्ये आपण आपल्या चॅनलवरती एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे. याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पहा आणि आपली पॉलिसी अप्रूव्हल आहे किंवा नाही चेक करा. जर अप्रूव्हल असेल तर आपल्याला पीक विमा हा मिळालेला आहे. परंतु मित्रांनो, जर आपला पीक विम्याची पॉलिसीमध्ये अप्रूव्हल दाखवत असेल आणि आपल्याला पीक विमा हा मिळालेला नसेल तर मित्रांनो, आपल्याला आधार लँड सीडिंग स्टेटस चेक करायचं आहे, जे की आपल्या बँकेशी लिंक असतं. मित्रांनो, जे आपला आधार नंबर बँकेशी लिंक आहे त्याच अकाउंटवरती पेमेंट हे केलं जाणार आहे. तर मित्रांनो, हे कसं चेक करायचं याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. याचीही लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो मित्रांनो, तिथे जाऊन तुम्ही आपला आधारशी कोणते बँक लिंक आहे हे जाणून घेऊ शकता. तर मित्रांनो, तुम्हाला जर पीक विमा मिळालेला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. या संदर्भामध्ये आपण लवकरच एक व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जेणेकरून येणारे पुढील नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.